आगतम स्वागतम सुस्वागतम समस्त गावकरी मंडळ स्वागत करत आहे मंडळाचे यंदाचे हे एक्क्याऐंशी वर्ष आहे मंडळाने विविध समाज उपयोगी कार्यक्रम वेळोवेळी राबवले आहेत या वर्षी मंडळ आपल्या समोर सविनय सादर करत आहे देखावा शिवसिंहाचा छावा इतिहास ही परमेश्वराची देणगी तर भूगोल हे मराठ्यांचं मनगट आहे असा सिद्धांत या भूमीमध्ये ज्या ज्या शूरवीरांनी सिद्ध केला त्या शूरांच्या सेनेचे से अधिपती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज महाराजांनी वादळ वाऱ्यातून काट्या कुट्यातून स्वराज्याची प्रेरणा तेवट ठेवली अफजल खान शास्ता खान औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूंची मक्तेदारी मोडून काढली पण हे सोपं नव्हतं स्वराज्याच्या या यज्ञात अनेक नरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सगळ्या शूरांच्या त्यागाला अभिवादन करूया शिवाजी महाराजांनी रोहड्यापासून ते रायगडापर्यंत हिंदूंचं राज्य उभं केलं अठरा पगड जातींना सोबत घेत स्वराज्यातल्या प्रत्येक माणसाला माणूस म्हणून उभं करत शिवरायांनी सार्वभौम शिवशक असणाऱ्या मराठ्यांच्या या राज्याचा दरारा निर्माण केला आणि चैत्र पौर्णिमेला हा शिवसूर्य रायगडी असताला गेला महाराजांच्या जाण्याने रयत ओरखी झाली नियतीनं महाराष्ट्राच्या भाळीचं सौभाग्य हिरावून घेतलं माणसं हवालदिल झाली तहान भूक विसरली जळी स्थळी काष्टी पाषाणी शिवरायाला शोधू लागली आठवू लागली, लागली। शिवरायांस आठवावे जीवित तृणवत मानावे या विचाराने कासावीस झालेला मराठा दुःख साडून उभा राहिला कारण त्यांच्या समोर उभा होता शिवसिंहाचा छावा मंडळी छत्रपती शिवरायांच्या सारख्या युग पुरुष पित्याच्या पोटी जन्माला येणं म्हणजे कित्येक जन्मांच पुण्य या पुण्याईशी उतराई होण्यासाठी संभाजी पराक्रमाची शर्थ केली पण मातेच्या गर्भातच शत्रूचा व्यूह कसा भेदायचा हे शिकलेल्या अभिमन्यूच्या क्षात्र तेजाचे वारसदार होते शंभूराजे ते पुरून उरले कारभाऱ्याच्या कारस्थानाला स्वकीयांच्या दुपरीला आणि शत्रूंच्या कूटनीतीला उदभूषण अष्टनायिका शिखा भेद असे दारुण्यात लिहिणारे मोहिमा एक हाती जिंकणारे हृदयात विराजित होते ते शंभूराजे या महाराष्ट्र देशी राजसिंहासनी सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून विराजमान झाले 我抓耳朵 नियतीचे परार्ध व्यूह भेदून देव धर्म आणि रयतेस पुण्य श्लोक राज्य उभा करणाऱ्या युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सिंहासनावर पुत्र म्हणून राज्य करणार नाही तर या स्वराज्याचा मावळा होऊन आपण सर्वांची सेवा करू राजेश्री आबासाहेबांचे जे संकल्पित तेच आभास करणे अगत्य आबासाहेबांनी उभा आयुष्य समर्पित करून घडवलेलं हे राज्य आम्ही कसोशीने सांभाळू जबाबदारीने विस्तारू आणि प्रामाणिकपणे शिवनीतीच रक्षण करू शिवरायांना आठवू जीवित तृणवत दिल्ली पर्यंत या शिवरायांच्या राज्याचं तख्त नेवू त्याकरता आम्ही प्राणाचीही पर्वा न करता एक दिलाने लढू ज्या औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन आबासाहेबांनी या राज्याची एक एक चीर उभी केली औरंगेज कवर हा महाराष्ट्रा मात का शि हा बसणार नाही महाराज जी रिवाज के मुताबिक आप बजाइए कुर्निश बजाना नहीं बजाना हम तय करेंगे हम इनके सरदार नहीं है हम राजा है और राजा की तरह पेश आएंगे आदिल शाह हमसे डरते हैं श्रीलंका के राजा नेपाल नरेश हमारे मित्र हैं। और आपके बादशाह जिनसे डरते थे, उस को हमने मारा है इसलिए हम कुरिश नहीं बजाएंगे अब ही मुजरा करूं अरे दो मुजरा दिल्ली का सम्राट पृथ्वीराज चौहाना या तख्ताला समझ ले सला शंभूराजे अर बाप, बाप असलो बाणेदार खड्या आवाजात आज पाच कोण समोर बोलायला धाजावलं नाही पण जे बालपणी सुद्धा समोर झुकले नाहीत ते शिवाजीराजे या समोर झुकतीलच कसले मंडळी बाळ शंभूराज हे सगळे बघत होते महाराजांचं गुण त्यांच्यात आपसुक उतरला बघा आमच्या आबासाहेबांनी आम्हाला स्वाभिमान स्वराज्य आणि स्वधर्माच रक्षण ही त्रिसूत्री दिली आहे तिचे रक्षण हेच या शिवपुत्र संभाजीचे प्रधान कर्तव्य त्याकरता आम्ही प्राणांची बाजी लावून लढू आमच्या स्वराज्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची जो कोण हिंमत करेल तर याद राखा हा शिवसिंहाचा छावा फाडून खाईल

तुला राजा मोरे देतो आणि देहदंड देतो आम्ही गरीब आलो कुठे जायचं कुठे जायचं राणी सरकार दया करा दया करा <laughs> हरबा शांत व्हा काळजी करू नका तुम्ही आम्हाला पित्यासारखे शिरक्यांची लेख राजाची सून होताना तुम्ही बघितली आम्ही आपला निवाडा करू आपल्याला आम्ही अभय देऊ कान्होजी राजे हरबाची जमीन आणि त्यांचा निवाडा याचा तातडीने भाजीच्या देठाचाही हात लावू नये अशी शिकवण देणाऱ्या युगप्रवर्तक शिवाजी महाराजांची ही सदर आहे आम्ही त्यांचे प्रतिनिधी संकल्पिताचे राखणदार त्यांची पायधूळ मस्तके लावून कारभार करतो इथं गरीबांचा न्याय होणार जे झालं त्या तुझी कसूर नाही आम्ही तुम्हाला अभय देतो आमची राखीव तुकडी देतो इथून पुढे जर तुम्हाला त्रास झाला तर आमची कुमक तुमचं रक्षण करेल काळजी करू नका पंत गणोजी राजांना निरोप धडा मोकासा आम्ही सप्त केल्याचा पना आपके हुक्म के, के लिए मुकर्रब तशरीफ ओ मुकर्रब हमें संभा चाहिए जिंदा या मुर्दा और कोई ऐलान है जंग नहीं और ख्वाहिश भी नहीं दफा हो जाओ काय मानो जी बाबा भलते खुश दिखता है तरह स्वतः राजनीति राज स्थापना के लिए सोम खुश होने रंगनाथ महाराज मी खुश झाले आम्हाने थोरल्या महाराजांची सया प्रत्येकाला माय बोलवण साधू संत सरदार बारगीर हरकरा असो नाही यांना समजे पाहिजे सही है वय तर अक्षी मारुतीसारखं हैती संभूराज औत्यो रामरायासाठी समुद्र वलांडून लंकेत जातोय आणि ये शिवरायासाठी स्वराज्यासाठी गनिमाच्या समुद्रात उडी और कितना दूर है अगर जरासा भी तगा हो गया तो तुम्हारी गर्दन और हमारी शमशेर काय भी म्हणू नका तुम्ही पहिलं उठा आणि लगोलग सकाळी रायगड जवळ करा मराठ का फिर बहुत तेज दिमागी है, आसानी से हाथ लगते नहीं, कहीं मुकर्रब भी संभाग के हाथ न लगे, वो वो का इलाका बहुत जाल साजिशी है। ही किनार पट्टी, हसावित्री सा काट बंजे, सर यमुने सा तीरस मालूची बाबा, आधी इथले कालिया सर पर ठेस उनकारू मगस रायगढ़ गाथू, ज्योतिराजी। उद्या आरसोशी गिरजोशी यादवांना बोलावून घ्या त्यांचा निवाडा करू खेळण्यावर आपली वीस हजारांची मलकापुरी शिवंद आहे तिथं हेर पाठवा लायक हरकारा पाठवा त्या हाती हाक खलिता द्या राजा राजा बाबा काय चालत आलाय राज निघा राज आम्ही काय बिहू देणार नाही तुम्हाने तुम्ही आताच निघाय घराकडे आम्ही तू उधरतो वय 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 नि का बरे आमच्या उमरीचा नि आज आहे का नाही काय सांगतो ना आम्ही काहीतरी तरी रावणाच्या सफेद ज्याप्रमाणे हनुमंताला बांधून आणले त्याप्रमाणे संभाजी राजास औरंग्या उपस्थित केले हनुमंताच्या अंगाला शेंदूर शोभून दिसावा असे खनगोर युद्ध करून रक्ताने अंग माखले आहे हे राजन तुला ते शोभून दिसत आहे ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजव्याचा प्रकाश निस्तेज होतो त्याप्रमाणे तुझे तेज पाहून औरंग्याने आपल्या सिंहासनाचा त्याग करून गुडघे टेकवून तो नतमस्तक झाला <laughs> आहे तुम तो तुम्हारे वालिद से भी होशियार निकले एक वो काफर सिवा हमें जीतने नहीं देता था और तुम हमें हराने में लगे हुए हो अरे औरंग्या तू कम नशीबी आहेस खरे भाग्यशाली आम्ही आहोत कारण आम्ही रायगडाच्या मातीला स्पर्श केला आहे पुण्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या सावलीत आम्ही राहिलो आहोत काश की हमारी औलाद भी संभा तुम्हारी तर होती वरना मुगलिया सल्तनत का परचम कब का रायगड पर लहराता होता अभी भी वक्त बाकी है। हमें सिवा के सारे कीले तो नहीं तो जान कवाओं के। अरे स्वराज सोड इथला फुटका ही तुला मिळू देणार नाही आमच्या प्राणांच्या बलिदानातून हजारो मावळे उभे राहतील तुला नेस्त करने करण्यासाठी राजन यावन रावण की सभा संभू पंच पच रंग लहू लसत सिंदूर सम खूब खेल रण रंग चोरवी छवि देखत ही खद्योत होत बद रंग चोतव तेज के तखत तेजो आवरंग कल्म इसको भी अपने की काटो इसकी या स्वराज्यातल्या मातीचा प्रत्येक पराभव करेल या संभाजीच्या प्रत्येक अवयवातून लाखो शिवाजी जन्माला येतील संभ्र मंडळी या महाराष्ट्र देशी राजांच्या आणि कवी कलशांच्या प्राणांची आहुती पडली त्यांच्या या त्यागाचं स्मरण तुम्हाला आणि आम्हाला आणि या पुढे येणाऱ्या प्रत्येक पिढीला राहायलाच हवं शंभूराजांनी केलेल्या त्यागाचं स्मरण करूया आणि त्यांच्या समोर नतमस्तक होऊया मंडळाने सादर केलेला देखावा शिवसिंहाचा छावा देखाव्याचीच संकल्पना आणि निर्मिती